नमस्कार, मी हर्षदा खानविलकर आणि आता मी आहे माझ्या अत्यंत जवळच्या अशा मैत्रिणीच्या अत्यंत सुंदर अशा दालनात, ज्याचं नाव आहे धनश्री आर्ट ज्वेल्स. आणि let me introduce, this is Dhanashree Parab. नाही नाही, म्हणजे त्यांचा गैरसमज झालाच असेल ना, हिरोईन के साथ कोई हिरोईन आई है. वेल, किसी हिरोईन से कम नहीं, कारण अ, आम्ही जे दागिने वापरतो, मोस्ट ऑफ the Marathi मालिकांमध्ये जे दागिने तुम्ही बघता, नव्याण्णव टक्के ते धनश्री आर्ट ज्वेल्सच्या दुकानातून आलेले असतात. धनश्री आणि अ, माझी मैत्री ही खूप वर्षांची आहे. म्हणजे अ, रसिक प्रेक्षकांना माहिती असेल, पुढचं पाऊल नावाची मालिका, अ, तेव्हापासून अ, आमची खरं तर मैत्रीला सुरुवात आहे. अ, मला आठवतं की एक्झिबिशन्स असतात, तिथे धनश्रीचं अ, हे ज्वेलरीचं करिअर सुरू झालेलं आहे. तिथे नंतर आमची ओळख झाली आणि दिस कंटिन्यूज की पुढचं पाऊल असेल, रंग माझा वेगळा असेल आणि आता सन मराठीवरची मुलगी पसंत आहे असेल, त्यातली सगळी जे ज्वेलरी तुम्ही बघता, ज्याचं कौतुक तुम्ही मला भेटल्यानंतर करता, त्याचं सगळं क्रेडिट ॲक्च्युली धनश्री परबचं आहे आणि धनश्री आर्ट ज्वेल्सचं आहे. सो धनश्रीची आज ही बोरिवली ईस्टला नवीन शाखा सुरू झालेली आहे, त्याला तुम्ही नक्की व्हिजिट करा. ज्वेलरी आहे इथे, रिझनेबल ज्वेलरी आहे इथे. म्हणजे तुम्ही एखाद्या जनरल फंक्शनपासून ते अगदी लग्नापर्यंत ज्वेलरी तुम्हाला इथे मिळू शकते. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खूप रिझनेबली प्राइस्ड, ज्याचं प्रेशर तुम्हाला नाही येणार की आपण आपण नेहमीच वाटतं की अरे दागिने घ्यायचे तर खूप खर्च होईल, बट I think खूप माफक दरात खूप एक्सक्लुझिव्ह असे दागिने हिच्याकडे मिळतात. आणि सगळे ट्रेडिशनल आहेत असं नाही, तर इथे वेस्टर्न साड्यांवर जातील असे दागिने आहेत, ऑक्सिडाइज्ड आहे, मोती आहे, गोल्ड आहे, मॅट फिनिश आहे, डायमंड्स आहेत. सो I think beautiful आणि एक्सक्लुझिव्ह व्हरायटी तुम्हाला धनश्री आर्ट ज्वेल्सच्या दुकानात मिळेल. आणि आता सगळ्यात मोठी बातमी म्हणजे नवीन शाखा सुरू झालेली आहे, पाडवा जवळ आलेला आहे आणि ह्या पाडव्यासाठी एक खास ऑफर आहे धनश्री आर्ट ज्वेल्सची. अगदी दोनशे रुपयाची खरेदी तुम्ही इथे येऊन केली तरी तुम्हाला अत्यंत प्रेमाने त्यावर एक भेटवस्तू मिळणार आहे. सो याचा लाभ नक्की घ्या. खूप साऱ्या शुभेच्छा धनश्री तुला. आणि आता ही दुसरी शाखा आहे आपली, येस, तर मला वाटतं मुंबईभर आपल्या शाखा सुरू होऊ दे पुढच्या काही वर्षात आणि प्रत्येक वेळेला मला बोलवच, है ना?
येस. Yes, yes.
So all the luck.
<laughs> Morya.
Ganpati Bappa Morya.